दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा.
कामाचं आहे असं आपण मानूया. मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद आपल्या सहकार्याबद्दल, धन्यवाद. त्याचबरोबर त्यांच्या सहयोगानं, त्यांच्या शब्दानं या ठिकाणी नानाजी पालकर.
त्याचबरोबर आज ज्यांची जयंती आहे सद्गुरू दत्तात्रयांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या कमानीच्या उद्घाटनासंदर्भात निमित्त आपण सर्व या ठिकाणी बंधू भगिनी माता सगळ्यांना मानाचा मुजरा करतो. त्याचबरोबर मी आता आलेल्या सर्वांची नावं घेतली तर वेळ जाईल, म्हणून मी सर्व आलेले मान्यवर आणि इथे मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय झिंबर साहेब, त्याचबरोबर सचिव श्री संजय देवळे साहेब, खजिनदार श्री अनिल देवळे साहेब, सदस्य स-, दिनेश देवळे साहेब आणि सर्व सदस्य, माता बंधू भगिनी, आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण वाढदिवस साजरे करत असतो. आता तर फॅडच निघालंय की छोट्यांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत केक आणायचा कापायचा विषय संपला, पण एक चांगला पायंडा या ठिकाणी नानांच्या संभाजी प्रतिष्ठाननं पाडला आणि आमच्या एका चांगल्या मित्राला निमंत्रित केलं की आपलं असं असं काम करायचं आहे आणि त्याच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आपण कमानीचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्याचं प्रोस म्हणजे त्यानं त्या ठिकाणी नानाने प्रोत्साहन दिलं आणि आज या ठिकाणी कमानीचं उद-, आपण उद्घाटन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं म्हटलं जातं की पुत्र असावा गुंडा, पुत्र असावा ऐसा गुंडा की ज्याच्या त्रैलोकी झेंडा.
सगळ्यांना सांगायला अभिमान वाटतो, आज अनिल आणि सुनील दोन्ही भाऊ या ठिकाणी आहेत. आज त्यांची आई रात्री ॲडमिट होती हॉस्पिटलला, रात्री एक वाजता घरी येऊन गेले आणि आज दोन्ही भाऊ आणि त्यांच्या पत्नी या ठिकाणी कार्यक्रमाला हजर आहेत. याचं कारण असं आहे की दत्तात्रयांचा आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद त्या माऊलीच्या पाठीशी आहे. आणि त्यामुळे असं जेव्हा चांगलं आपण काम करतो, जेव्हा नानासारखी माणसं सुचवतात, तुमच्यासारखी मंडळ जेव्हा मागणी करतात, आता मी तर मागे आताच बोर्ड वाचला की ज्या दानशूर व्यक्तींनी या दत्तात्रयाला दत्तात्रयाच्या मंदिराला जी जमीन दिली, तो माणसं जन्मास येतील हो, येतील आणि जातील पण पण हे अजरामर होऊन राहतील. असं आयुष्यात आपण काम करायला पाहिजे की त्या ठिकाणी माणूस जेव्हा तो जाईल तेव्हा आपोआप लोकांच्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे. आणि आज जो या ठिकाणी तुम्ही जो आनंद घेत आहे खऱ्या अर्थानं, खरंच मी तुम्हाला सर्व तरुणांचे निश्चित स्वागत करेन की अशी आता फार मंडळी कमी मिळते. कार्यक्रम सुरू झाल्यापासून कार्यक्रम संपेपर्यंत तुमच्या टाळ्या बंद झाल्या नाहीत. हाच खऱ्या अर्थानं जगण्याचा अर्थ आहे. आपण कार्यक्रम केवढा करतो, तो किती मोठा करतो, यापेक्षा आपण त्यात किती आनंदाने सहभागी होतो ते तुमच्या दृष्टीने चाललं. तुम्हाला जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत, कारण या कार्यक्रमाचा सर्वांना निश्चित आनंद मिळतो आणि आपण आनंद मागण्यावर आहे, घेण्यावरती आहे. आणि तुम्ही सर्व बालगोपाळा या संपूर्ण कार्यक्रमात सहभागी झालात. खरंच आज दत्तात्रयांची आज जयंती आहे आणि त्या निमित्तानं आपण सर्वांनी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे करता. मला बघायला मिळालं की हा जो तुमचा उत्साह ओसंडून होतोय, असंच दत्तात्रय तुम्हाला सतत आशीर्वाद द्यावे, देत राहावेत आणि असेच काम करण्याची ऊर्जा तुम्ही नानांना द्यावी. भविष्यात काय असेल तर नानांकडे निश्चित तुम्ही सांगा. आमचं हे सगळं मंडळ आहे. आज खरं निलेश सरांनी बोलायचं होतं, कारण आणि अनिलसारखी रत्न, कारण त्याची पत्नी त्याच्या पाठीशी खंबीर आहे, भाऊ खंबीर आहे, भाऊजाई खंबीर आहे, बहिणी खंबीर आहेत.
उमेदवार मागलेला पूर्ण करतील असं आम्ही
आज संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे सोहळा बघण्याकरता. आणि अध्यक्ष तुम्हाला मी खरंच सांगतो, असं जेव्हा तुमचं चांगलं काम असेल तुम्ही नानांना सुचवा, निश्चित आमची ही मंडळी कुठेही कमी पडणार नाही. तुम्हाला आज सांगतो, जेव्हा हे तुम्ही काम चांगलं करता, हे तुमचा उत्साह बघितला, तुमच्या तरुणांचा उत्साह बघितला, असा उत्साह आज क्वचितच मिळतो. लोक कार्यक्रम करतात, पैशां भरपूर पैसे खर्च करतात, पण त्या ठिकाणी आनंद मिळतोच असं नाही. पण तो तुमच्या ठिकाणी पाहायला मिळाला. असंच काम करीत जा, परमेश्वर तुमच्या पाठीशी असेल. आम्ही सर्व तुम्हाला सहकार्य करण्याकरता आम्ही तयार आहोत. नानांसारखे प्रतिष्ठान तुमच्या पाठीशी आहे आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात केल्या, कार्यक्रम परमेश्वराचा आज वेळेतच झाला पाहिजे अशी मीही बांधील आहे. आणि म्हणून परमेश्वरानं दत्तात्रयानं तुम्हाला अनेक अनेक आशीर्वाद देवो, चांगलं काम करण्याची ऊर्जा देवो अशी परमेश्वर मागणी करतो, ग्रामदेवतेकडे मागणी करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.